जे अ, तुम्ही बुकलेट आणि जे बजेट निर्माण केलेलं आहे वातावरणच्या दृष्टिकोनी, तर तुम्ही काय सांगणार आहोत? काय वाटतं तुम्हाला?
आपण पॅरिस ॲग्रीमेंटनुसार सगळ्या जगाने काही टार्गेट समोर ठेवले पर्यावरणाच्या दृष्टीने. सी फोर्टीमध्ये देखील आपण एक टार्गेट घेतलं. त्या टार्गेटला पुढे जाण्यासाठी म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कशा रीतीने होतील, कुठल्या सेक्टर्समध्ये, त्यानुसार आपण एक पहिला एक सेक्टर आयडेंटिफाय केले, सेक्टर्स आयडेंटिफाय केले, सब सेक्टर्स आयडेंटिफाय केले आणि त्याच्यामध्ये प्रत्येक सेक्टरमध्ये आपण कामं करतच असतो. मग ती जी कामं करतो ही आपण पर्यावरणपूरक करतो आहोत. त्याच्यामुळे त्याच्यातला जो जो कंपोनंट होता हा सेपरेट केला गेला. त्याच्यामुळे आता आपण म्हणू शकतो की मी आज बत्तीस टक्के किंवा पुढे जाऊन अडतीस टक्क्यापर्यंत आपलं जी कामं आहेत ही पर्यावरणपूरक आहेत. आणि अशीच जर जी पुढे राहिली ती कामं किंवा ज्या वेळेला दोन हे करायचं की हे काम करायचं त्यावेळेला हा एक वेगळा अँगल एक दिला की हे काम केल्यामुळे पर्यावरणाला मदत होणार आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये जेव्हा आपण प्रायोरिटी सिलेक्ट करतो त्या प्रायोरिटी सिलेक्ट करताना अजून एक कॉम्पोनंट ॲड केला गेला आणि त्याच्यामुळे याचं सेपरेटली एक डॉक्युमेंटेशन तयार केलं आहे. या डॉक्युमेंटेशन नुसतं होऊन थांबणार नाही, याच्यावरती मॉनिटरिंग पण होईल.
आता Maharashtra मध्ये आणि मुंबईमध्ये देखील सध्या सर अ, खूप पोल्युशन वाढलेलं आहे आणि हेच नाही, डम्पिंग ग्राउंड असो किंवा ओशन असो किंवा तुम्हाला असं वाटतंय मॅनग्रोव्ह जे आहे ते पण आता कमी झालेलं आहे. तर कुठे ना कुठेतरी अर्बनायझेशन किंवा डेव्हलपमेंट हे अ, हे आता जिम्मेदार आहे. काय काय वाटतंय तुम्हाला?
खरं आहे ते, प्रत्येक डेव्हलपमेंटचे तोटे पण असतातच. तुम्ही कुठलाही प्रोजेक्ट घ्या, कॉस्ट बेनिफिट ॲनालिसिसमध्ये अर्बनायझेशन जास्त वाढल्यामुळे तोटे होत आहेत. त्याच्यामुळेच आपल्या ज्या पुढच्या ॲक्शन्स होणार आहेत त्याच्यामध्ये एक सेक्टर तुम्ही जास्त बुक बघाल तर बिल्डिंग एनर्जी सेक्टर आहे. म्हणजे उद्या कुठल्या प्रकारचं तुम्ही मटेरियल वापरल्यामुळे फरक पडणार आहे, काय केल्यामुळे होणार आहे, अशा गोष्टींची लोकांच्या समोर आणल्या त्या गोष्टी आणल्या गेल्या पाहिजेत. म्हणून मगाशी म्हटल्याप्रमाणे याच्यात कॅपॅसिटी बिल्डिंग जर झाली की मी कुठली कामं करायला पाहिजेत, कशा रीतीने करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा होप आणि ॲज अ इंडिव्हिज्युअल मी काय करू शकतो, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येतात.